नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या भव्य आठ एकर मैदानावर ॲथलेटिक एकर्स इंद्रायणी अकॅडमीचे दिमाखदार उद्घाटन इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासआप्पा काकडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे, संस्थेचे सदस्य संजय साने, सदस्य युवराज काकडे, तळेगावचे माजी उपनगराध्यक्ष नंदकुमार कोतुळकर, इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे, प्राचार्य जी एस शिंदे, उपप्राचार्य संदीप भोसले, अकॅडमीचे मयुरेश पाटील, रजत खांडगे, उद्योजक चिराग खांडगे, राहुल खांडगे, आशिष खांडगे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. इंद्रायणी विद्यामंदिर संस्था आता कात टाकत आहे. संस्थेच्या पुढाकाराने तालुक्यातील सर्वात पहिल्या भव्य अशा टर्फ मैदानाचे उद्घाटन शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी संपन्न झाले. इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या क्रीडा विभागाचा इतिहास मोठा आहे. तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी खेळाकडे आकर्षित होत आहेत. बदलत्या काळाला साजेसे आणि सर्व सोयी सुविधांनी युक्त असे टर्फ मैदान विद्यार्थ्यांसाठी खुले करण्यात आले असून सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा व आपले क्रीडा क्षेत्रातील योगदान द्यावे असे आवाहन यावेळी रामदासआप्पा काकडे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन गोरख काकडे यांनी केले. या प्रसंगी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या प्रांगणामध्ये आज खऱ्या अर्थानं खूप अतिशय आनंदाचा असा दिवस आहे. आज नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थी सगळ्या अंगाने परिपूर्ण झाला पाहिजे असं शासकीय धोरण आहे आणि यानुसार इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या प्रांगणामध्ये आठ एकरचं ग्राउंड आहे आणि या आठ एकरच्या ग्राउंडमध्ये ॲथलेटिक्स अकॅडमी आणि इंद्रायणी विद्यामंदिर संस्था यांच्या माध्यमातून या ठिकाणी क्रिकेट, फुटबॉल, रनिंग ह्या सगळ्या स्पर्धांसाठी आज या ठिकाणी अतिशय सुंदर असं ग्राउंड या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि त्या ग्राउंडचं ओपनिंगही या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं तर आज विद्यार्थी परिपूर्ण घडवण्यासाठी आज या ठिकाणी इंद्रायणी विद्यामंदिर इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या बरोबरच खांडगे आणि पाटील ह्या दोन्हीही कुटुंबाचं हे ग्राउंड तयार करण्यामधलं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. एक कौतुक करावंसं वाटतं या ठिकाणी आदरणीय शेटे साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, काणे साहेबजी आहेत, युवराज आहे, मलगे सर आहेत, खांडगेजी आणि पाटील कुटुंब या ठिकाणी आहे, सगळी मंडळी आहेत. आज एका अर्थानं आपण म्हणत असतो की आजचा युवक बिघडला आहे, पण उलटे आजचा युवक खूप चांगला सुधारला आहे. खऱ्या अर्थानं आज खांडगे आणि पाटील ह्या दोन्ही कुटुंबातली जी मुलं आहेत ही मुलं असतील, या मुलांनी वारंवार येऊन पाठपुरावा करून, युवराजच्या माध्यमातून पाठपुरावा करून आणि आदरणीय शेटेसाहेब असतील, मी असतील, सानेजी असतील, आमचे श्रेष्ठी असतील, मलगे सर असतील, त्यांना वारंवार अगदी विनंती करून त्यांनी आमच्याकडनं ही ग्राउंडची जागा आम्हाला द्या, आम्ही खूप चांगलं करू आणि इथला युवक घडवू, आम्ही इथला विद्यार्थी घडवू. आणि तळेगावकरांना जी आता ही लहान मुलं खेळतात, जी टी व्ही पुढं मुलं असतात, आज टी व्ही पुढं न बसता ही मुलं आज ग्राउंडवरती खेळतायत बघा, हा आनंदाचा क्षण आहे. त्याबरोबर ही मुलंही तयार होतील आणि युवकही तयार होईल. मी ह्या सगळ्या हे जे ग्राउंड तयार झालं आहे याचा सगळा परिपूर्ण सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि ज्यांनी ज्यांनी हे ग्राउंड तयार करण्यासाठी जे योगदान दिलं त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
या युगामध्ये मुलांना मोबाईल आणि टी व्हीपासून दूर ठेवण्यासाठी, मुलांची शारीरिकदृष्ट्या वाढ होण्यासाठी ॲथलेटिक्स एट एकर्स म्हणून तळेगावमध्ये सर्वात मोठं टर्फ गा ग्राउंड निर्माण केलेलं आहे. तरी आपण पालकांना मी विनंती करतो की आपण येऊन आपल्या मुलांचा शारीरिक विकास करण्यासाठी या ॲथलेटिक्स एकर्स या अकॅडमीला भेट द्यावी. आणि या अकॅडमीचं टायमिंग सकाळी आठ ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आहे आणि येणाऱ्या एक तारखेपासून आपल्यासाठी ॲडमिशन ओपन आहेत. तरी तळेगावमधील सर्व नागरिकांना आवर्जून विनंती करतो की आपण येऊन अवश्य एकदा भेट द्यावी.
नाम जैद पटेल है. मैं रायन एकेडमी से आया हुआ हूँ. मैं पहली बार तलेगांव में ऐसे टर्फ ग्राउंड देख रहा हूँ. मज़ा आ रहा है यहाँ पे खेलने के लिए और अ, मैं बहुत thank you बोलना चाहता हूँ जिसने भी बनाया ये तलेगांव में पहली बार.
दीपक बोलत आहे. मी रायन फुटबॉल अकॅडमीकडून आलो आहे. आज मला या ग्राउंडवर आलो याच्याबद्दल मला खूप छान वाटलं आणि या ग्राउंडवर आता मी खेळत आहे, त्या त्याच्यात पण मला खूप छान वाटत आहे.
ॲथलेटिक एकर्स ही आपण अ, इथे एक फुटबॉल कोर्ट ग्राउंड आणि अ, त्याच्याचबरोबर आपण इतर इतर अ, खेळ वगैरे आपण सुरू करणार आहोत. अ, ही संकल्पना खांडगे सरांनी आणि अ, पाटील सरांनी अ, सुरुवात केली आणि त्याचबरोबर त्यांना इंद्रायणी कॉलेजच्या अ, वरिष्ठ सहकार्य अ, वरिष्ठांनी सहकार्य केलं. अ, आपण अ, याचबरोबर युथ सनराईज स्पोर्ट्स क्लब इथे फुटबॉल अकॅडमी सुरू करणार आहोत, अ, जी आपण अ, एक जुलैपासून चालू करतोय. अ, जास्तीत जास्त मुलांना इथं खेळता यावं आणि त्याच्यातून आपली हीच प्रेरणा आहे की त्यांना राज्यस्तरीय, नॅशनल लेवल्स, इंटरनॅशनल लेवल्सला पार्टिसिपेट करता यावं. अ, त्याचबरोबर आपण बऱ्याचशा इथल्या क्लब्सला अप्रोच करणार आहे इथे प्रॅक्टिस सेशन्सला वगैरे.
अ, त्याचबरोबर आपल्याला इतर इतर म्हणजे फक्त फुटबॉलच नाही तर क्रिकेट आणि भरपूर असे खेळ इथं आपल्याला खेळता येतील, अ, जेणेकरून अ, प्रोत्साहन खूप वाढेल आणि अ, ही one of the biggest first turf इथे आपण तळेगावमध्ये सुरू करत आहे आणि याचं श्रेय मी या दोघांना देतो, अ, ज्यांनी अतोनात अ, अ, प्रयत्न केले आणि अ, सहकार्य मिळालं त्यांना अ, कॉलेजच्या वरिष्ठांकडून. अ,
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.